tukdoji maharaj आंच्या प्रतिमेला नमन करते. मानव पशु योनीतून आला नराचा नारायण होणे त्याला, यासाठी संस्कार देऊनी सावरला क्रमाक्रमाने. परमपूजनीय श्री गुरुदेव, चराचरात दृश्य रूपात वास करणारी श्री गुरुदेव शक्ती, मंचावर उपस्थित मान्यवर, येथील उपस्थित सर्व गुरुजन, समोर बसलेले माझे सर्व विद्यार्थी मित्र, मागील उपस्थित माझे पालक मंडळी, सर्वांना माझा आदरपूर्वक सप्रेम जय गुरु. मी कुमारी डिंपल मनोज भटगरे आज तुमच्या समोर विषय मांडते, संस्कार काळाची गरज. आजच्या काळी अनेक लोक असे म्हणतात की आजच्या मुलां मुलींमध्ये संस्कार राहिलेले नाहीत. मात्र मला असे वाटते की त्यांच्यात संस्कार आहेत, परंतु सुसंस्कार अभाव आहेत. आता तुम्ही म्हणाल नेमकं संस्कार म्हणजे काय, तर पंचज्ञानेंद्रियांद्वारे झालेली संवेदनात्मक सुसूक्ष्म जाणीव म्हणजे संस्कार होय. तुम्हाला बघा, मी एक छोटंसं उदाहरण सांगते. एका बाळाने ना त्याच्या आईला देवघरात दिवा लावताना पाहिले. तो बाळ रांगत रांगत त्या दिवाकडे जातो. आई त्याला मागे खिचते. तो पुन्हा त्या दिवाकडे रांगत जातो, आई त्याला मागे खिचते. असेच एके दिवशी बाळ आईच्या नकळत त्या दिव्याकडे जातो आणि त्या बाळाला असे वाटते की ती दिवा कुठली तरी खेळण्याची आणि चम चमकणारी वस्तू आहे, म्हणून तो हात लावायला जातो व त्याला दिवा लाजतो. बाळ रडायला लागतो. आई त्याला शांत करते. असेच एके दिवशी बाळ विनाकारण रडायला लागतं. आई म्हणते, बाळा तुला काय हवे खायला? गुलाबजामुन, रसगुल्ला, रसमलाई, आईस्क्रीम, कुल्फी. पण बाळ काही शांत होत नाही. मग आई त्याला देवघरात नेते व म्हणते, बाळ शांत बसतोस की दिवा लासव? बाळ लगेच शांत बसतो. तर यालाच सुसंस्कार असे म्हणतात. आता तुम्ही म्हणाल पंचज्ञानेंद्रिय म्हणजे काय, तर नक्षू, आईज, त्वचा, स्किन, नाक, नोज, कान, इयर्स आणि जिभा, टंग. याद्वारे आपल्या बुद्धीला संदेश मिळतो की आपल्याला हे केल्याने ह्या वेदना होतील, हे केल्याने ह्या त्रास होतील. तर मग ती बुद्धी आपल्या देहाला सांगते की तुम्हाला हे वेदना थांबवण्यासाठी तुम्हाला हे हे करावं लागेल. जसं जेव्हा आपल्या तुम्हाला बघा एक छोटंसं उदाहरण सांगते. जेव्हा आपल्या गालावर एक डास बसतो व तो आपल्याला चावत असतो, तेव्हा त्वचाद्वारे आपल्या बुद्धीला संदेश मिळतो व बुद्धी मग त्या हाताला सांगते की आता या मच्छर या डासाला मारण्यासाठी तुला हा हात जवळ न्यावा लागेल व तुला थोबाडीत मारावी लागेल. पण असंच जर दुसऱ्यांनी तुझ्या थोबाडीत मारली तर तुम्हाला किती अपमानदायक वाटतं ना. तर यालाच पंचज्ञानेंद्रिय असं म्हणतात. आता दो संस्कारांचे दोन प्रकार असतात, एक सुसंस्कार, एक कुसंस्कार. सुसंस्काराचा सुसंस्काराकडे जाण्याकरिता सुसंस्कार शिबिर आहेत, परंतु कुसंस्काराकडे जाण्याकरिता मोबाईल आहेच.
मग तो मुलगाही वापरतो व त्याचे बाबाही वापरतात. मग तो बापच त्या मुलाला सांगतो, बाळा खेळ ना जंगली रमी, बाळा खेळ ना जंगली रमी. या सुसंस्कार शिबिराला आचार्य श्री हरिभाऊ वेरुळकर गुरुजींनी सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली सुरुवात केली व आम्ही या शिबिरात अनेक गोष्टी शिकतो, जसं की दांडपट्टा, लाठीकाठी, मल्लखांब, बौद्धिक, संगीत असे अनेक आम्ही तासिका शिकतो. आम्ही दिवसभर खूप धमाल करतो, मज्जा करतो, पण सामुदायिक ध्यान व प्रार्थनेमध्ये आलं की आम्हाला शिस्त ही पाळावीच लागते. या विषयाचा समारोप करताना मी आचार्य श्री हरिभाऊ वेरुळकर गुरुजींची आभार व्यक्त करते, कारण त्यांनी आम्हाला असे सुसंस्कार घडवणी घडवण्यासाठी हे सुसंस्कार शिबिर बांधले. मी खरंच त्यांचं मनपूर्वक आभार मानते. ते आता उपस्थित नाही, पण मी त्यांना त्यांना माझ्या मनाद्वारे त्यांचे खूप आभार मानते. आणि या भद्रावतीत ते संस्काराचे बी रुजवणारे स्वर्गीय श्री जगन्नाथ गावंडेजी, मी पण त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि त्यांना वाढवणारे आमचे गुणवंत गुरुजी, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानू इच्छिते. आणि या शिबिराचे अध्यक्ष शालिक दानव सर, गजानन डंबारे गुरुजी, सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानू इच्छिते. इथले शिक्षक, सहाय्यक, सेवक, सेविका सगळ्यांचे खरंच मी मनपूर्वक आभार मानते. या प्रत्येक विद्यार्थ्याकडून मी त्यांचे आभार मानते. खरंच त्यांनी आम्हाला इतके छान सुसंस्कार शिकवले, मी खरंच त्यांचे मनपूर्वक आभार मानते. माझे दोन शब्द सर्वांनी शांततेत ऐकले, सर्वांचे मनपूर्वक आभार. आता इथेच थांबते. धन्यवाद आणि जय गुरु.